भंडारा तालुक्यातील जवाहरनगर येथील आयुध निर्माणीमध्ये चोवीस जानेवारी रोजी झालेला स्फोट हा केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारच्या चुकीच्या धोरणांचा परिणाम आहे असे वक्तव्य काँग्रेस कमिटीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांनी दिनांक पंचवीस जानेवारी रोजी दुपारी एक वाजता दरम्यान केले यावेळी त्यांनी साहुली गावाचा पुनर्वसन करण्यात यावा मृतकाच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करण्यात यावी या प्रकरणातील दोषींवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी आयुध निर्माणीच्या महाप्रबंधकाला पदमुक्त करण्यात यावे असेही यावेळी नाना पटोले यांनी व्यक्त केले स्वाभाविक आहे जनतेमध्ये उद्रेक राहणं आणि आयुध निर्माण मध्ये काम करणाऱ्या या विशेष करून स्फोटक इथं अडे बनतं अशी फॅक्टरी आहे केंद्र सरकारच्या अधीन या फॅक्टरीमध्ये कुठे सुरक्षितता नाही आणि त्याच्यामुळे सातत्यानं वर्षभरातून दुसऱ्यांदा ही घटना झालेली आहे एक दोन वर्षानंतर जे जे आम्ही पाहतो आहे ते आज मी संघटनेच्याही लोकांशी बोललो यांच्या सी एम डीशी बोललो यांच्या डायरेक्टर आलेत आणि याच्यामध्ये केंद्र सरकारने केंद्र सरकारने ज्या पद्धतीनं हे खाजगीकरणाची जी पद्धत सुरू केलेली आहे आणि या खाजगीकरणाच्या पद्धतीमुळे मोठ्या प्रमाणात प्रोडक्शन वाढवून ज्या ठिकाणी चारशे मेट्रिक टन उत्पादन होतं तिथं आता एक हजार मेट्रिक टन उत्पादन त्यांनी वाढवलेलं आहे कर्मचारी कमी आणि फॅक्टरीसुद्धा जिची एक्सपायरी डेट वीस वर्षाच्या नंतरचं त्याला एक्सपायरी व्हायला पाहिजे होती त्या फॅक्टरी अजूनही चाललेली आहे नवीन त्या ठिकाणी मशिनरी बसवायला पाहिजे होती ती बसवली नाही आम्ही यांना सांगितलं होतं की एक्सपॉन्शन करा एक्सपॉन्शन करत नाही नवीन कर्मचारी भरती केली जात नाही आणि त्याच्यामुळे या पद्धतीच्या घटना या ठिकाणी होतात आहेत आणि म्हणून याला केंद्र सरकारने जसं मिलिट्रीमध्ये अग्निवीर केलं या ठिकाणी आयुधवीर निर्माण केलं आणि आयुधवीर निर्माण करून तरुणांमध्ये उद्रेक निर्माण करण्याचं पाप केलेलं आहे नरेंद्र मोदीच्या केंद्राच्या सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे या ठिकाणी जीवित जीवितची हानी होत आहे लोकांचा जीव सस्ता झाला अशी परिस्थिती आज इथे या ठिकाणी झालेली आहे आणि हे सगळे परिणाम खाजगीकरणाचे आहे याच्या बाजूला जे सावली गाव आहे या सावली गावाच्या लोकांना सातत्यानं कालच्या झाल्या घटनेच्यामुळे तिथं भूकंपाचा धक्का आल्यासारखा झाला घराला भिंतीला बेगा पडल्यात लहानपुरांच्या जीविताला धोका निर्माण झाला होता काही लहान मुलांनाही त्या ठिकाणी मार लागला गेला गे ला। चार मुलींना शाळेतल्या मुलींना त्या ठिकाणी धोका निर्माण झाला आणि ही सगळी परिस्थिती असताना यामध्ये यामध्ये सातत्याने दुर्लक्ष केलं जाते आणि त्याचा परिणाम आहे की केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणाचा परिणाम या ठिकाणी आहे आम्ही मागणी केलेली आहे की त्यांच्या परिवारातल्या सगळ्यांना नोकऱ्या दिल्या पाहिजेत आणि मिनिमम एक कोटी रुपये कॉम्पेन्सेशन त्या परिवाराला दिलं पाहिजे आज आयुध निर्माणने आज आयुध निर्माणनी पंचवीस लाख रुपये देण्याचं आणि मुख्यमंत्री निधीतून पाच लाख रुपये देण्याचं या ठिकाणी मान्य केलं आहे पण जनतेमध्ये त्याचा उद्रेक आहे आणि म्हणून अशा पद्धतीनं या ठिकाणी जो कारभार चाललेला आहे त्या कारभाराच्या विरोधात कारभाराच्या विरोधात हा उद्रेक आहे आणि जनतेने आज आपण पाहिलं असेल की आयुध निर्माणच्या या गेटवर बोड्या ज्या कालच्या झालेल्या त्या इथं आणून ठेवलेल्या आहेत आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीला कारणीभूत जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेच्या विरोधात कारवाई व्हावी आणि जे सीजीएम या ठिक या ठिकाणचं आहे त्याचाच दोष या ठिकाणी जास्त दिसतो आहे तातडीने त्याला त्या पदावरून मुक्त करावं त्यांना निलंबित करावं ही मागणी या ठिकाणी जनतेची आपल्याला पाहायला मिळते हा जो सीजीएम नावाचा प्राणी या ठिकाणी आहे ज्या ठिकाणी घटना जेव्हा साडे दहा वाजता ही झाली त्या ठिकाणी बाकी युनिट त्यांनी बंद करायचं होतं आणि तिथली लोकं सेफ्टीच्या दृष्टिकोनातून लो बाहेर काढायला पाहिजे होती पण यांनी त्या ठिकाणी काम चालू ठेवलं लोक तिथल्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं की इथं स्फोट झालेला आहे इथं धोका निर्माण झालेला आहे कारण की ही स्फोटक व्यवस्था आहे आरडीएक्स या ठिकाणी बनते पण एमनी सांगितलं काही हटायचं नाही तुम्ही काम करा नाही काम केलं तर तुम्हाला नोकरीतून करून टाकेल या पद्धतीची धमकी त्या ठिकाणी दिली माणूसकीला लाजवेल अशा पद्धतीनं या ठिकाणी जो एम नावाचा व्यक्ती बसलेला आहे त्यांनी पाप केलेलं आहे आणि मी पुन्हा तुम्हाला सांगतो की सावली गावाचं सा पुनर्वसन केंद्र सरकारने तातडीनं करावं आणि हे सगळं या ठिकाणी मोठं नवीन याला एक्सपॉन्शन या फॅक्टरीचं करावं ही मागणी आमची आहे